नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
बातमी आहे हातकणंगलेमधून. लाभार्थ्यांच्या अनुदानामध्ये वाढ करण्याचा निर्णय यापूर्वी महायुती सरकारनेच घेतला होता. भविष्यातील अनुदानामध्ये वाढ करण्यासाठी प्रयत्न करू असे आश्वासन खासदार धैर्यशील माने यांनी दिले. ते हातकणंगले इथं संजय गांधी निराधार समितीच्या वतीने मंजूर झालेल्या 2000 लाभार्थ्यांना मंजूर आदेशपत्राचे वाटप प्रसंगी बोलत होते. हातकणंगले तालुका संजय गांधी निराधार समितीच्या वतीने मंजूर झालेल्या 2000 लाभार्थ्यांना मंजूर आदेशपत्राचे वाटप कार्यक्रम खासदार धैर्यशील दादा माने यांच्या शुभ हस्ते व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये तहसीलदार कार्यालय हातकणंगले इथं संपन्न झाला. यावेळी समितीचे अध्यक्ष झाकीर हुसेन भालदार यांनी स्वागत व प्रास्ताविक केले. यावेळी बोलताना खासदार धैर्यशील दादा माने म्हणाले की निराधार योजनेतून सध्या लाभार्थ्यांना 1500 रुपयेचा लाभ मिळतो. यापूर्वी अनुदानाची रक्कम वाढवण्याचा निर्णय महायुती सरकारनेच घेतला होता. या अनुदानात वाढ करण्याची मागणी आपण करीत आहात. भविष्यात यामध्ये वाढ होण्यासाठी मी शासन दरबारी प्रयत्न करीन. हातकणंगले संजय गांधी निराधार समितीचे कार्य उत्कृष्ट असून जास्तीत जास्त लोकांना त्यांनी अनुदान मिळवून दिलेले आहे. यापुढेही समितीने गावोगावी मेळावा घेऊन पात्र लाभार्थी शोधून त्यांना पेन्शन मंजूर करून द्यावे असे आवाहन त्यांनी केले. तहसीलदार सुशील कुमार बेल्लेकर, नायब तहसीलदार संदीप चव्हाण यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य अरुण पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष तालुकाध्यक्ष संभाजी पवार, यासीन मुजावर, रमेश घोरपडे, शकील जमादार यांच्यासह समितीचे सदस्य संजय देसाई, दौलत पाटील, संदेश भोसले, अमोल गावडे, बाळासाहेब गायकवाड, सौ कविता सूर्यवंशी, सुदाम इंगवले, तानाजी ढाले उपस्थित होते.
त्यावेळी आपण कोणच नाही का, पोरकं झालो का, असा शब्द या ठिकाणी वाटू लागतो. माझं कोण बघणार, माझं काय होणार. मी निश्चितपणे या ठिकाणी सांगू इच्छितो की ज्याने आयुष्य तुमच्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये तुमचा संघर्ष, तुम्ही केलेला प्रामाणिक प्रयत्न, आज एक शासनाची योजना आहे, त्याच्यातनं 1500 रुपये मिळतात म्हणजे काय घर चालत नाही, पण तरी सुद्धा माझी नोंद शासन घेत आहे आणि शासनानं मला रेकग्नाइज केलंय, माझं स्वीकृती केली आणि मी कुठंतरी शासनाला मी जाणवतोय की केलेलं कामाची नोंद कुठंतरी आहे, याचं या ठिकाणी प्रमाणपत्र म्हणून खऱ्या अर्थाने या योजनेचा लाभ आपल्यापर्यंत त्या ठिकाणी पोहोचवला जातो. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये हातकणंगले तालुका हा 2.5 ब्लॉकचा तालुका आहे, त्यामध्ये 2 विभाग येतात.
इचलकरंजी विभाग एक वेगळा विभाग निराधारसाठी त्या ठिकाणी काम करतो संजय गांधी निराधारमध्ये, आणि हातकणंगले विभाग हा त्या ठिकाणी वेगळ्या पद्धतीने काम करतो. मी आपल्याला आवर्जून सांगितलं पाहिजे, इचलकरंजीचं काम अतिशय गतिमान पद्धतीने या ठिकाणी तहसीलदार साहेब चालू होतं, नायब तहसीलदार साहेबांचं चालू होतं, पण आतापर्यंतच्या इतिहासामध्ये सर्वात गतिमान पद्धतीनं हातकणंगल्यानं या ठिकाणी आतापर्यंत जर कुणी मंजुरी आदेशपत्र दिली असेल तर ती या समितीनं दिली आणि सर्वात जास्त आदेशपत्र आतापर्यंतच्या इतिहासामध्ये अरुण पाटील साहेब आज या ठिकाणी या समितीच्या माध्यमातून लोक निश्चितपणे आपल्याला सुद्धा आत्मविश्वास असतो की शासन आपल्याकडे बघतंय, कुठल्याही परिस्थितीमध्ये शासन तुम्हाला ह्याच्यावर करणार नाही. आणि 2000 रुपयाची मागणी आता अध्यक्षांनी या ठिकाणी आमच्यापाशी केली. महिलांचे 2100 करायचे लाडक्या बहिणीचे, त्याची आता 2000ची तुमची मागणी आहे. समन्वय घालून लाभार्थ्यांना जास्तीत जास्त प्रमाणात सक्षम करत असताना निश्चितच मागच्या वेळी सुद्धा या शासनानं वाढवायचा जर संजय गांधी निराधारचा जर कुणी निर्णय घेतला असेल तर तो निधी वाढवायचा निर्णय ह्याच महायुतीच्या शासनानं त्या ठिकाणी घेतला आणि लाभार्थ्याला अधिकचा निधी या ठिकाणी त्याला देण्याची भूमिका आणि सक्षम करण्याची भूमिका. आधी 1000 रुपये होते ना, आणि 1000 नंतर आता 1500 वर गेले. आता गाडी 2.